नव्याने रस्ता पाहिजे तर त्याबाबत महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याच्या 143 प्रमाणे सर्वे नंबरच्या बांधावरून नवीन रस्ता काढता येतो आणि हा जो रस्ता आहे तो दोन्ही शेतकऱ्यांच्या बांधावरून दिला जातो आणि तो सुद्धा जो भाग आहे तो दुसरी तरतूद आहे. जर त्या ठिकाणी रस्ता नसेल तर महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याच्या 143 प्रमाणे आपल्याला रस्ता केस करता येते. हा एक भाग आहे. दोन्ही प्रकरणं समजून घेण्याची गरज आहे. बऱ्याच वेळा असा गोंधळ होतो, सेक्शन 5 आणि सेक्शन 143 याच्यामध्ये गोंधळ होतो आणि परिणामी तुमचा अर्ज मामलेदार कोर्टामध्ये समोरच्यानी वकील दिला तर डिसमिस होतो. याच्यासाठी आपला जुना रस्ता असेल तर कलम मामलेदार कोर्टाच्या कलम 5 प्रमाणे तो खुला करून मागावा आणि जर नवीन रस्ता पाहिजे असेल सर्वे नंबरच्या बांधावरून तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कायद्याचे कलम 143 प्रमाणे.